चांदुर रेल्वे तालुक्यातील राजुरा गावातील महिला व बचत गटांना विविध योजना व उद्योग उभारणीकरिता मार्गदर्शन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमात मार्गदर्शनासाठी एमआयडीसी असोसिएशनचे अध्यक्ष तथा विदर्भ फेडरेशन ऑफ इंडस्ट्रीचे अध्यक्ष किरण पातुरकर व स्वयंसिद्ध उद्योजकता विकास अभियानाच्या संयोजिका प्राध्यापिका डॉक्टर मोनिका उमक यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात महिला बचत गट, स्वयंसहायता गटाच्या महिलांना गटाकरिता असलेल्या विविध सुविधा, राज्य शासनाच्या विविध योजना, गटाची प्रगती, गटाला होणारे विविध फायदे याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. तसेच केंद्र सरकार व राज्य सरकारच्या महिला सक्षमीकरणासाठी असलेल्या विविध उद्योग योजना, त्यासाठी लागणारे कागदपत्र, उद्योग उभारण्याची कार्यवाही, विविध प्रकारचे उद्योग, उद्योग उभारण्याची कार्यवाही, विविध प्रकारचे उद्योग तथा अमरावती जिल्ह्यातील उद्योग करणाऱ्या महिलांची उदाहरणे देऊन महिलांना उद्योगाकरिता प्रेरित करण्यात आलंय. किरण पातुरकर व डॉक्टर मोनिका उमक यांनी आपल्या मार्गदर्शनातून महिलांना प्रोत्साहित केलंय. ज्या महिला उद्योग करण्यासाठी पुढे येतील त्यांच्यासाठी भविष्यात अजून विशेष बैठकांचं आयोजन करण्यात येईल व त्या बैठकीकरिता जिल्हा उद्योग विभागाचे अधिकारी उपस्थित राहतील अशी ग्वाहीही देण्यात आली आहे. उद्योग उभारणीसाठी पुढे आलेल्या महिलांना विशेष ट्रेनिंग सुद्धा देण्यात येईल. प्रोजेक्ट रिपोर्ट बनवण्यासाठी ते संपूर्ण उद्योग उभारण्यापर्यंत जी जी मदत लागेल ती मदत पुरवण्यात येईल असं आश्वासन किरण पातुरकर व डॉक्टर मोनिका उमक यांनी महिलांना दिलंय. या कार्यक्रमात जवळपास तीस स्वयंसहायता गटाच्या महिला उपस्थित होत्या. ग्रामीण भागातील या कार्यक्रमाला महिलांनी भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल मार्गदर्शकांनी त्यांचं कौतुक केलंय. यावेळी गावातील होतकरू, घरगुती व्यवसाय करणाऱ्या, संघर्षातून स्वतःच्या कुटुंबाचा आधारस्तंभ बनलेल्या कर्तृत्ववान महिला श्रीमती उषा बोंद्रे, अंजली हनवते, सोनू माहुलकर, भारती धारणे, विद्या टापरे यांचा सत्कारही करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात माया संजय देशमुख यांनी गावखेड्यातील महिलांना उद्योगाचं महत्त्व समजलं पाहिजे, शेतीव्यतिरिक्त इतर रोजगार त्यांच्या हाताला मिळाला पाहिजे, हा या योजनेच्या मागचा उद्देश असल्याचं सांगितलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सुषमा कोटीकर यांनी केलं असून कार्यक्रमाच्या आयोजनाकरिता प्रकाश बांडाबुचे, सागर भोयर, अभिजित इंगोले, प्रभात भोयर, तुषार टिके, सुभाष पाटील, किशोर डेंगे, पियुष अजमिरे, शैलेश काळे इत्यादींचं सहकार्य लाभलंय. Bureau report, R C N news.